जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
नगर परिषदेने म्हाळुंगी नदीकाठी केले वृक्षारोपण, लाखोंचा निधी जाणार पाण्यात. संगमनेर नगर परिषदेने म्हाळुंगी नदीकाठी अहिल्याबाई होळकर आणि मियाबाई वाकी या योजनेअंतर्गत वृक्षारोपण करून त्या ठिकाणी तार कंपाऊंड केले आहे. मात्र सध्या पावसाळा सुरू आहे आणि अजून पावसाळ्याचे काही दिवस बाकी आहे. तोच भंडारदरा धरण आणि निळवंडे धरण हे ओव्हरफ्लो होऊन प्रवरा नदीला मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे आणि म्हाळुंगी नदीला देखील पाणी चालू आहे. जर मोठ्या प्रमाणात पाऊस पडला तर म्हाळुंगी नदीला पूर येण्याची शक्यता आहे. म्हाळुंगी नदीला मोठ्या प्रमाणात पाणी आल्यास नगर परिषदेने अतिक्रमण करून नदीकाठी लाखो रुपये खर्चून केलेले वृक्षारोपण तार कंपाऊंडसह वाहून जातील. त्यामुळे नदीला पाणी आल्यास शासनाचे लाखो रुपये पाण्यात वाहून जातील, याची जबाबदारी नगर परिषद प्रशासन घेणार का, असा संतप्त सवाल नागरिकांनी केला आहे.
संगमनेर नगर परिषदेने म्हाळुंगीच्या म्हाळुंगी नदीकाठी अहिल्याबाई होळकर आणि मियाबाई वाकी ह्या योजनेअंतर्गत वृक्षारोपण केलेले आहे आणि त्या ठिकाणी त तारेचे आणि लोखंडी पाईपचे कंपाऊंड केलेले आहे. परंतु सध्याचा पावसाळा असा आहे का जुलै अखेरपर्यंत निळवंडे धरण आणि भंडारदरा धरण हे ओव्हरफ्लो झालेले आहे आणि प्रवरा नदीला फुल पाणी आलेले आहे. तसेच म्हाळुंगी बीज नदी पण वाहणार वा- वाहू राहिलेली आहे. अ, परंतु अजून पावसाळा दोन महिने बाकी आहे. आता दोन महिन्यामध्ये जर का अतिप्रमाणात जर का पाऊस जर का झाला, आणि तो होणारच आहे, जर का झालं तर यांनी केलेलं वृक्षारोपण, यांनी केलेलं वॉल कंपाऊंड आणि नदीपात्रात जे अतिक्रमण, माती वगैरे दाबून जे क केलेले सगळं सगळे पैसे हे पाण्यात जाणार आहे. तर याची सर्वस्वी जबाबदारी संगमनेर नगर परिषदेचीच राहील आणि हा जनतेचा पैसा किंवा अहिल्याबाई होळकर, मीनाबाई वाकी यांच्या योजनेअंतर्गत जे काम केलेले आहे त्याचे पूर्ण पैसे हे पूर्णपणे पाण्यात जाणार आहे. तरी ही जी वृक्षारोपण केलेले आहे आणि वॉल कंपाऊंड केलेले हे पूर्णपणे चुकीचे आहे. या ठिकाणी जर का कोणी अतिक्रमण केले, कचरा टाकले, नगरपालिका त्याच्यावर कारवाई करते. तर ह्या बेकायदेशीर झालेल्या कामाची जबाबदारी नगर संगमनेर नगर परिषद घेणार का? वाया जाणाऱ्या पैशाची जबाबदारी नगर परिषद घेणार का? अशी माझी मग माननीय मुख्याधिकारी यांना विनंती आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.